महाराष्ट्रातील भाषावाद एक गंभीर विषय ठरत आहे. राज ठाकरे यांच्या मनसेने दादरमध्ये हिंदी विरोधात एक पोस्टर लावले आहे. त्या पोस्टरमध्ये विचारले आहे की maharashtra सरकार काय करत आहे? marathi सरकारने महाराष्ट्रातील जनतेसाठी मजबूत असले पाहिजे असे त्यात नमूद आहे. पण marathi लोकांवर हिंदीद्वारे आक्रमण केले जात आहे असं मजकूर मराठीतील लिहिण्यात आले आहे. दादरच्या अनेक भागात असे पोस्टर लावले आहेत. सध्या हे पोस्टर जोरात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर लोक यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहे. हिंदी भाषेविरोधात मनसेचे असे पोस्टर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी दिसत आहे. मनसेचे म्हटले आहे की जर तिसरी भाषा लवकर हटवली गेली नाही तर यापेक्षा जास्त तीव्र पोस्टर लावतील. परंतु सध्या राज्य सरकारने ठरवले आहे की मराठीला तिसरी भाषा बनवले जाणार नाही. कोणत्याही शाळेत जर एखादा विशिष्ट भाषा शिकण्यासाठी वीस पेक्षा जास्त विद्यार्थी असतील तर ती भाषा तिसऱ्या भाषेच्या स्वरूपात शिकवली जाईल. उदाहरणार्थ, जर एका वर्गात वीस मुले हिंदी शिकू इच्छित असतील तर त्या ठिकाणी हिंदी तिसऱ्या भाषेप्रमाणे शिकवली जाईल. तसंच जर वीस विद्यार्थी गुजराती किंवा पंजाबी शिकू इच्छित असतील तर भाषा देखील शिकवण्यात येतील. म्हणजे वीस पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची मागणी असल्यास ती भाषा तिसऱ्या भाषेप्रमाणे शिकवता येईल. पण या विषय सध्या खूप गाजत आहे. मनसेचे म्हणणे आहे की महाराष्ट्रात फक्त दोनच भाषा चालतात, एक इंग्रजी आणि एक marathi. इतर कोणत्याही भाषा येथे चालू नयेत. पण महाराष्ट्रात अनेक भाषा शिकवल्या जातात आणि मनसेने त्या भाषावर वारंवार टीका केली आहे.